अण्णाभाऊंच्या विचाराचा आणि साहित्याचा वारसा जपावा या दृष्टिकोनातून मार्टी आणि इथल्या मंडळींनी जे साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे ते अत्यंत स्तुत्य प्र उपक्रम आहे. आणि गेली अनेक दिवसाची जी सर्वसामान्य वाचकांची, कार्यकर्त्यांची आणि समाजसेवकांची मागणी आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न किताब मरणोत्तर जाहीर केला जावा. मला असं वाटतं की अण्णाभाऊंचं तेवढं प्रचंड काम आहे, विशेषतः साहित्यामध्ये आणि समाजकारणामध्ये सुद्धा, आणि त्यामुळं लवकरात लवकर त्यांना भारतरत्न किताब देऊन त्यांचा गौरव करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. तो काय आता प्रश्न आलेला नाही ना या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही मुक्तपणे बोलतोय अण्णाभाऊंच्यावर, लोकांनी पण स्वीकारलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं की कशामुळे मागे राहिला? आतापर्यंत जी मागणी होते वारंवार त्यांना भारतरत्न देण्यात यावं, ते कशामुळे वाटते तुम्हाला की ती मागणी मागेच राहिली आणि त्याकडे सरकार बघावं तसं गांभीर्याने दखल घेत नाही?
आता काही गोष्टी राहतात पाठीमागं, आता त्याला काय करायचं, पण त्यांनी आता सर्वसमावेशक विचार करावा. कदाचित मधल्या काळामध्ये ही केस मोठ्या प्रमाणावर सादर केली गेली नसेल किंवा प्रस्ताव योग्य वेळेला सादर केला गेला नसेल, काय असेल ते असो, पण आता उशीर झाला तरी तो त्यांना देण्यात यावा असं माझं मत. अण्णाभाऊंच्यावर कादंबरी नाही, पण अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान म्हणून एक वाङ्मयीन चरित्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण अभ्यास करून एक भारतातले, मराठीतलेच नव्हे तर भारतातले कशा उत्कृष्ट लेखकांपैकी ते एक होते. विशेषतः स्त्रियांच्या जीवनाला एवढा पद्धतीनं भिडणारा लेखक अण्णाभाऊंसारखा क्वचितच आढळेल. अगदी पालावरच्या मुलीपासून ते नागरी जीवनामध्ये राहणाऱ्या स्त्रियांपर्यंत त्यांनी कथा लिहिलेल्या आहेत. अनेक स्त्रियांचं जीवन त्यांनी मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये कामगार वर्गातल्या स्त्रिया आहेत, भटक्या रानामळातून फिरणाऱ्या आहेत आणि त्यांचं हे जे काम आहे म्हणजे अण्णाभाऊंनी एकूण साधारणतः एकशे पासष्ट कथा लिहिल्या, त्यापैकी चौसष्ट कथा या स्त्री जीवनावर आहेत आणि त्या खूपच वाङ्मयीनदृष्ट्या उच्च अभिरुचीच्या कथा आहेत. आणि त्यामुळं प्रेमचंद आणि ब शरदचंद्र चटर्जी यांच्यानंतर भारतीय स्तरावर एवढं मोठं काम कोणी केलेलं नाही आणि त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी असं मला वाटतं.
तुम्हाला आवडणारी एखादी कादंबरी?
मला अण्णाभाऊंच्या बऱ्याच आवडल्या, त्याच्यामध्ये माकडीचा माळ, त्याच्यानंतर फकीरा ही कादंबरी आवडली. हा कथा खूपच आवडल्या त्यांच्या. एका सर एक अशा त्यांच्या कथा आहेत आणि मराठीमध्ये जशी नवकथा आहे त्याच दर्जाची कथा आहे किंवा उर्दू कथेच्या दर्जाची ती कथा आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे त्यांनी जे जीवन जगलं, त्यांनी जे जीवन पाहिलं ते लिहिणारे लेखक होते. त्यांच्या लिखाणातून समाजातलं जे वास्तव आहे ते वास्तव त्यांनी व्यक्त केलं आहे. आणखीन तेच ते वास्तव आहे ते बदलण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून एक जो रस्ता दाखवला आहे त्याच्याच अनुषंगानं तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत संस्था ही नेहमी विविध योजनांच्या मार्फत काम करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण यावेळेला लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा हे साहित्य कला आणि साहित्य संमेलन आयोजित केलं आहे. अण्णाभाऊ साठे यांचं जे साहित्य आहे ते जसं महाराष्ट्र पातळीवरचं आहे, राष्ट्रीय पातळीवरचं आहे, तसंच ते आंतरराष्ट्रीय पातळीवरचं सुद्धा आहे. बॅटल ऑफ स्टॅलिन स्टॅलिनग्राडचा पोवाडा हा जो अण्णाभाऊंनी लिहिला होता त्याच्यामुळे त्यांची प्रसिद्धी जी आहे ती अगदी रशियापर्यंत पोचली होती. आणखीन जगाच्या युद्धाच्या इतिहासातली सर्वात मोठी लढाई असं जिला म्हटलं जातं, that is battle of Stalingrad. आणि त्या बॅटल ऑफ स्टॅलिनग्राडवर जगात फक्त दोनच व्यक्तींनी लिहिलं आहे. त्याच्यामध्ये एक अण्णाभाऊ येतात की त्यांनी एक महाकाव्य असंच एक बॅटल ऑफ स्टॅलिनग्राड असं स्टॅलिनग्राडचा पोवाडा या नावानं लिहिलं आहे. आणि दुसरे म्हणजे मिखाईल शोलोकॉव हे रशियन साहित्यिक आहेत की त्यांना एकोणीसशे पासष्ट सालचं नोबेल प्राईज मिळालं होतं. तर त्यांची जी उंची आहे, आताच आपले आदरणीय विश्वास पाटील साहेबांनी जे सांगितलं की अण्णाभाऊंच्या साहित्याची किंवा अण्णाभाऊंची ओळख महाराष्ट्राला, महाराष्ट्र जनतेला जेवढी असायला पाहिजे होती, जेवढी त्यांनी नोंद घ्यायला पाहिजे होती, तेवढी नोंद घेतली गेली नाही. मराठी.